नमस्कार, swadanchi maifal या चॅनलमध्ये मी स्वाती तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मुगडाळ पुरीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खरं तर लहानपणापासून मी माझी पणजी, आजी, आई आणि मावशी यांच्या हातचे बेसनच्या पिठाचे बनवलेले पुरीचे लाडू खात आले, परंतु त्या लाडूमध्ये थोडंसं मॉडिफिकेशन करून ते जास्त हेल्दी बनवण्यासाठी मी मुगडाळीच्या पिठाचा वापर या लाडूंमध्ये केलेला आहे.
मुगडाळीच्या पुरीचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. किंचित रवा असं केलेलं पीठ आहे. अंदाजे कपानी माप घेतलं तर 4 कप आहेत हे. 3 कप पिठी साखर आहे. या व्यतिरिक्त पाव किलो तूप घेतलं आहे आपण. आणि तुम्हाला आवडत असल्यास ड्रायफ्रूट्स पण तुम्ही घेऊ शकता. कलिंगडाच्या बिया, लाल भोपळ्याच्या बिया, अक्रोड घेतले, बदाम, काजू आणि पाव कप डिंक घेतलाय आणि 10 वेलची आपण घेतले.
हे सर्व साहित्य मी व्हिडिओच्या शेवटी लिस्ट आउट केलेले आहे, ते तुम्ही रेफर करू शकता.
सर्वात आधी आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जे ड्रायफ्रूट्स आपण 50-50 ग्रॅम घेतलेले आहेत ते खरपूस थोडेसे भाजून जाडसर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत.
आपलं हे पीठ आता मळून झालेलं आहे. हे पीठ भिजवताना काळजी घ्यायची की ते अतिशय कडकही असू नये किंवा नरमही असू नये. अंदाजे 1.25 ते 1.5 कप पाणी एवढं पीठ भिजवायला लागू शकतं.
मुगाचं पीठ चिकट असल्यामुळे आपल्याला ह्या पुऱ्या प्लास्टिकच्या कागदावर लाटाव्या लागणार आहेत. पुरी मी तुपात तळायला टाकलेली आहे आणि एकीकडे मी दुसऱ्या पुऱ्या पण लाटते आहे. गुलाबीसर रंग आला पाहिजे असा पुरीला. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत आणि त्याचा मिक्सरला भुगा करून घेणार आहोत.
आता मी डिंक तळायला घेतलेला आहे. तो व्यवस्थित तळण्यासाठी मी गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. मिक्सरला बारीक भुगा करण्यासाठी मी आता या पुऱ्यांचे तुकडे करून घेत आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्यांचा अगदी बारीक भुगा मी करून घेतलेला आहे. मोतीचूर लाडूच्या बुंदीपेक्षा कमी वेळात या आणि कमी तुपात या पुऱ्या तळून होतात. त्यावर मी बारीक केलेली वेलची टाकते आहे. हा तळलेला डिंक मी वाटीने बारीक करून घेतलेला आहे. आता आपण जे सर्व ड्रायफ्रूट्स खरपूस भाजून घेतले होते त्याचा जाडसर कूट करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स घेणं कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्सचं प्रमाणही बदलू शकता, अन्यथा तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. एका जाड बुडाच्या मोठ्या कढईत मी अंदाजे 300 मिली म्हणजे 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पिठी साखर घालते मी पटकन विरघळण्यासाठी. साधी साखर वापरली तरीही चालते.
तुम्ही बघू शकता चांगल्यापैकी उकळी आली आहे पाण्याला आणि आता 5 मिनिटात आपला हा पाक चांगल्यापैकी तयार झाला आहे. आपल्याला एकतारीच पाक करायचा आहे, नाहीतर लाडू कडक होतील. आता मी हे सगळं साहित्य पाकात टाकणार आहे. एखाद मिनिट गॅस थोडा बारीक करते मी.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पाक बनवत असतानाच 3 थेंब पिवळा किंवा केशरी रंग त्यामध्ये घालू शकता.
ड्रायफ्रूट्स घालते सगळे आणि डिंकसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता सगळं साहित्य मी व्यवस्थित एकत्र करून घेते आहे. बारीक गॅस चालू ठेवलेला आहे. यासोबत मी तळणाचं आपलं राहिलेलं तूप आहे ते पण टाकून देणार आहे.
तुम्हाला मंदिराच्या प्रसादाच्या लाडूसारखा लाडू बनवायचा असेल तर इतर कोणतेही ड्रायफ्रूट्स व डिंक न घालता फक्त कलिंगडाच्या बिया त्यात घालाव्यात.
आता हे सगळं सारण व्यवस्थित एकत्र झालेलं आहे आणि आता मी याचे लाडू बनवायला घेणार आहे. हे लाडू खाताना तुम्हाला मोतीचूर लाडवाची आठवण आल्याशिवाय राहणार नाही.
आता हे लाडू सुकलेले आहेत, पण मधल्या काळात 4 लाडू फस्त सुद्धा झालेले आहेत.
आणि हो, लाडू वरनं सुकले असले तरी आतनं मस्त ज्युसी दिसत आहेत. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला व नातेवाईकांना शेअर करा. आणि हो, अजूनपर्यंत तुम्ही swadanchi maifal या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा व बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ लगेचच पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.